आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर जिल्हा झटपट. रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील जिल्हा क्रीडा संकुल इथं राज्यस्तरीय शालेय बॉक्सिंग स्पर्धेचं महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते झालं उद्घाटन. कोल्हापुरात पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते प्रधानमंत्री दिव्यांग केंद्राचं उद्घाटन. दिव्यांग आणि ज्येष्ठांना साहित्य वितरण सुलभ करण्यासाठी पाऊल. ललिता पंचमीनिमित्त अंबाबाई आणि त्र्यंबोली या दोन सखींच्या गळाभेटीचा सोहळा संपन्न. उत्सवाला भाविकांची मोठी गर्दी. आणि स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान मुंबई मुंबईतील अँटॉप हिल परिसरात सी जी एच एसतर्फे दंतचिकित्सा आरोग्य शिबिराचं आयोजन. अनेक महिलांची उपक्रमाला उपस्थिती.